नमस्कार, Aone News Maharashtraमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तालुक्यातील शिवडे शिवारात बिबट्याच्या हल्ल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेत शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गोरख जाधव असे मृत शेतकऱ्याचे नाव असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गहू पिकाला पाणी भरल्यानंतर शेतकरी गोरख जाधव हे विहिरीच्या कठड्यावर बसून जेवण करत असताना अचानक बिबट्याने झडप घातली. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे घाबरलेल्या शेतकऱ्यासह बिबट्या थेट विहिरीत कोसळला. या घटनेत शेतकऱ्याचा पाण्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती आहे. मात्र या घटनेची सुरुवातीलाच अधिकृत पुष्टी मिळालेली नव्हती. घटना आहे. त्यामुळे काही तासातच शेतकरी व बिबट्या दोघांचाही दुर्दैवी अंत झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेपूर्वीच बिबट्याने विहिरीपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर आणखी एका शेतकऱ्यावर हल्ला करून त्याला जखमी केल्याची माहिती समोर आली असून त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण अधिकच गडद झाले आहे. सिन्नर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचे चित्र आहे. पंचाळे गावात अकरा वर्षीय सारंग थोरात याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू, तर खडांगळी शिवारात सहा वर्षीय मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना ताजी असतानाच शिवडे येथील ही दुर्घटना घडली आहे. या पार्श्वभूमीवर शिवडे गावासह पांढुर्ली, सावता माळीनगर, बोरखंड या परिसरात प्रचंड तणाव, भीती व दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेनंतर परिस्थिती तणावपूर्वक झाल्याने पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेऊन वातावरण शांत केले. सतत होणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून वन विभागाने तातडीने बिबट्यांना जेरबंद करावे, पिंजरे लावावेत व कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, सिन्नर.
जागा नसती त्याला उमाजलं नसतं बरं का.
गेटवर जाप मारी इटा कुठे तिकडे जाप मारी जाऊन काय माणूस तिकडे घेऊ.